आणि छावा पिक्चर बघूचो होतो म्हणून खास आम्ही इलो नाही. आणि आपलं शो असं 12:30चो, तर अजून 15 मिनटं असत. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता बाबू आणि मी जातो आज छावा पिक्चर बघूसाठी ठाण्यामध्ये. तर आमका बरेच दिवस जायचा होता आणि तो योगायोग काय येत नव्हतो, कारण की लास्ट पण व्हिडिओ आम्ही बघितलेलो, बाबू आणि मी गेलेलो होतो जेट्टीवर. त्याच्यानंतर आता ह्यो महिन्याभरानं आम्ही काहीतरी बाहेर पडलो, त्यामुळे टाईमच भेटत नाही. तो पण कामावर असतो आणि मी पण कामावर. तर आज फायनली असं ठरवलं की अचानक भयानकमध्ये तिकीट काढलो, काय प्लॅनिंग वगैरे नाही केलं. आणि उद्या पण जो आपलो छावा पिक्चर असा तो उद्या थिएटरमधून जातलो, ह्यो लास्टचो दिवस आजचो. तर त्यासाठी म्हटलं आम्ही निघालो आता ठाण्याच्या गोल्ड सिनेमामध्ये जातलो. तर व्हिडिओ बघित राहा तुम्ही पूर्ण आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक वगैरे करा. तर आता इकडून आम्ही निघालो ठाण्यात जाऊसाठी. ह्या आपला ठाणा स्टेशनच्या बाहेर वेस्ट साईडला गेल्यावर ठाणा वेस्टलाच आपला पुढे इकडे थिएटर गोल्ड म्हणून. तर ह्या सगळा आपला ठाण्याचा मार्केट वेस्ट साईडचा. तर आज गर्दी नाही एवढी, संध्याकाळी इकडे मरणाची गर्दी असता. आता पूर्ण सगळा खाली खाली आहे इकडे, सगळं आपला दुकानं बिकानं सगळी लागलेली असतात, पूर्ण मार्केट ठाण्याचं. आणि इकडूनच सरळ गेल्यावर आपलं तो थिएटर असा पुढे. तर आता वाजलेत बरोबर 12:15 आणि आपलं शो असा 12:30चो, तर अजून 15 मिनटं असत. तर थोडा मी इकडून आता जातो 15 मिनटात बरोबर, आणि ते वरती जायपर्यंत होतील तेवढे 15 मिनटं. 12:30 म्हणजे 12:30 चालू होत नाही, थोडं लेट होता. तर आता इकडे थोडा पाणी बिणी पिऊन निघूया आपण आतमध्ये जाऊसाठी. ह्यावाल्या थिएटरला मी आता नाही म्हटलंच तरी ना 7-8 वेळा नववी तरी खेप असतात ह्या थिएटरमध्ये येऊची. त्याच्या आधी बरेच पिक्चर बघितले, काय काय नावं पण आठवणत नाहीत. मुंजा विंजा पण बघितलं आणि काय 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 बघितलं. बाबू ह्या थिएटरला पहिल्यांदाच येता, बाकीच्या थिएटरला गेलो पण ह्या गोल्ड सिनेमात पहिल्यांदा जाता. बघूया तिकडचा कसा काय थिएटर असा तो. मी तर बघितलंय, बाबू बघित आज. आणि छावा पिक्चर बघूचो होतो म्हणून खास आम्ही इलो. नाही तर मोबाईलमध्ये पण आमच्या असा पिक्चर, पण मोबाईलमध्ये बघूसारखं नाही वाटत तो, कारण की थिएटरलाच बघूचो फील आतो पिक्चर, म्हणून आता आम्ही थिएटरमध्ये गेलो. तर हे बघा पोचलो आम्ही गोल्ड सिनेमाच्या इकडे. तर इकडून एंट्री इकडून आहे वाटतं, इकडून आतमध्ये एंट्री आपल्या जाऊसाठी. हे बघा छावाचं पोस्टर लागलो इकडे दिसता. इकडून आपली एंट्री गेलो. इकडे आता तिकीट वगैरे दाखवूया, आपल्या मोबाईलमध्ये तिकीट आहे.
तर अशा प्रकारे पिक्चर आमचं झालं बघून. आणि मी गेलेले बेतान व्हिडिओ पूर्ण शूट करूचे आहे ना vlog, पण जेव्हा पिक्चर चालू झालो त्यानंतर जे काय काय आम्ही सीन बघितले पिक्चरमध्ये, त्यानंतर मग असं पुढे व्हिडिओ करूचं असं मनच नाही झाला. एवढे असे हळवे इमोशनल सीन बघितले, त्यानंतर असं मन झालाच नाही की पुढे व्हिडिओ करा. मग वेगळ्याच दुनियेत गेलो आम्ही आणि नंतर नाही व्हिडिओ आमच्याकडून शक्यच झालो नाही पूर्ण कंटिन्यू करणं. तर त्यामुळे मग आता ह्यो इकडेच एंड करते व्हिडिओचं. तर मग व्हिडिओ आवडला असत तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर पण करा.